Raigad जिल्ह्यात यंदा पावसाच्या अनियमिततेमुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. परंतु या संकटातून मार्ग काढत माणगाव तालुक्यातील काही तरुण शेतकऱ्यांनी हंगामाआधीच कलिंगडाचा मळा फुलवून एक वेगळी वाट दाखवली. शेतीकडे दुर्लक्ष करून नोकरीच्या शोधात असलेले अनेक तरुण शहरांकडे धाव घेत असतात. या गावातील सुशिक्षित तरुणांनी मात्र उलट वाट धरली आहे. त्यांनी नोकरीऐवजी शेतीचा पर्याय निवडलाय आणि तो यशस्वीरित्या पार पडलाय. माणगाव परिसरातील तब्बल नऊ एकर माळरानावर फुललेला हा कलिंगडाचा मळा आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतोय. तरुण शेतकऱ्यांनी आधुनिक शेती पद्धती, ठिबक सिंचन आणि सेंद्रिय खतांचा वापर करून कमी खर्चात चांगला उत्पन्न मिळवण्याचा प्रयोग केलाय. शेतीला आधुनिकतेचा आणि मेहनतीचा हात दिला तर नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न मिळू शकतं, असं मत या शेतकऱ्यांनी व्यक्त केलंय.
कोकणात एकीकडे पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, त्याच्यामुळे भात शेती पूर्ण संकटात सापडलेली आहे आणि याच्याच पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातले माणगाव तालुक्यामधले काही तरुण आहेत, त्यांनी हंगामापूर्वीच या ठिकाणी कलिंगडची शेती हा हंगाम करून दाखवलेला आहे. आता आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगशील की कलिंगडची शेती आपण केलेली आहे, हंगामापूर्वीच केलेली आहे, त्याबद्दल काय सांगशील दादा?
वारंवार होणाऱ्या पावसामुळं आम्ही भात शेतीला जोडधंदा म्हणून अ, कलिंगड हे क्षेत्र निवडलं आहे आणि त्यातले आम्ही नऊ एकरवर ही कलिंगडची लागवड केलेली आहे. आणि आता पावसा पावसामुळे आमचं थोडं पावसामुळे आमचं जरा थोडंसं जो त्रास होत होता त्यातून तरी पण आम्ही ऐंशी नव्वद टन माल काढलेला आहे आणि तो आमचा आत्ता एफ एम सी मार्केटला जात आहे आणि आम्हाला चांगला उत्पन्न मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
नक्कीच दादा, कोणकोणत्या प्रकारचे कलिंगड आता आपल्या शेतामध्ये आपण लागवड केलेली आहे?
आपल्या शेतामध्ये चांगलं बियाणं म्हणजे शिंबाचं लावलेलं आहे. कारण अ, हे कलिंगड नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये लागतात, पण आम्ही ट्राय केली आहे, बघूया पावसाळ्यामध्ये कलिंगड होते का. त्यासाठी आम्ही गणपतीच्या इथून अ, अगोदरपासून तयारी केली आणि दोन महिन्यांनी आमची कलिंगड तयार झाली आहेत आणि आज ते मार्केटला चाललेले. या या पावसाने आम्हाला खूप त्रास दिला, तरी पण आम्ही त्याच्यावर मात करून थोडी कलिंगड आम्ही सक्सेस केली आहे, त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
दादा, आपण काय सांगाल, तरुणांना काय संदेश द्याल आपल्या माध्यमातून?
मी तरुणांना एकच संदेश देईन की हे जे माझे मित्र आहेत रुपेश खडतर, पांडुरंग खडतर किंवा रोहन वडेकर, यांनी सुद्धा या निसर्गावर मात करून अ, कलिंगडाचा सीझन नसताना सुद्धा भर पावसामध्ये हा कलिंगडचा अ, रोपटं लावलं आणि या रोपट्याचा त्यानं पूर्णतः मशागत करून किंवा त्याचं औषध फवारणी करून खत वगैरे देऊन आज यशस्वीरित्या हा कलिंगड S A P M C मार्केटला त्यांनी दाखल केलेलं आहे. तसं म्हणाल तर तुम्हाला माहितीच आहे की अद्यापही कुठलाही कलिंगड मार्केटमध्ये नाही, परंतु मला या मित्रांचा अभिमान आहे की तुम्ही असंच पुढं जात राहा. काय तुम्हाला अडीअडचणी आल्या तर आमच्यासारखे तुम्हाला मित्र आहेतच, काही अडीअडचण असल्या तर सांगा, जरूर आम्ही तुमच्या पाठीशी राहू आणि असंच यशस्वी प्रयोग तुम्ही करत राहा.
NavaRashtra न्यूजसाठी पियुष भोसले, रायगड.